मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत करतो हर्ष पाटील युट्यूब चॅनलवरती. तो शूटर यश हुजरे iPhone sixteen Pro Max use करताना. वेदांत शेठ थारचे ओनर फोटो काढताना. हम्म. महिंद्रा थार मध्ये आम्ही बसलोय आणि यश हुजरे, तुम्ही काय बोलू शकता?
माझ्या साईला भेटाया निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
चला येताव का?
तुम्ही येता का?
आणि हर्ष पाटील ब्लॉगर ब्लॉगर.
धाडलं बोलावून जणू साईने.
ओम साईराम. मित्र परिवार.
आता आम्ही निघलेलो आहे वडखळवरनं. आता गावात आहे आमचे. पुढंच आता पुढं तुम्हाला दाखवतो.
वडखल नाक्यावर.
असा दहा दिवसाचा ब्लॉग येणार आहे. आणि मित्र माझा हरू, याला नक्कीच लाईक करा आणि नक्कीच
कमेंट, शेअर.
नित्य नेमान भक्ती भावान भक्त हा येतोय दरवर्षाला. आयलो मी पायी पायी थाट शिर्डीचा बघाला.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा.
वडखल गावचा अन्मय शान आणि रोहित ह्यो येत नाही. रोहित येस नाही. रोहितला जॉब लागलेला वाटतं, तरी सध्या येत नाही.
हा?
पण बघू शकता बोरी गावाची आन मान शान. आपला काय विषय आहे?
काय विषय ना, जेवायला पाहिजे, भूक लागली.
जेवायला पाहिजे आहे.
पालखी एकदम भारी वाटते, एक नंबर वाटते आपली
हा, आता आम्ही कुठं जाणार आहे?
शिर्डी.
हा, दुसरा तुम्ही काय विषय काय सांगू शकता?
मी ब्लॉगचा सगळा मिनी बघितलेला आहे सगळा तो विषय आहे तो आमचा आम्हीच काढू ब्लॉग नऊ दिवसाचा आहे तो आम्हीच काढू आणि सगळा तुम्हाला सगळा दाखवू आम्ही
हा,
एडिटिंग एडिटिंग टॉप असणार आहे.
तुम्हाला. एडिट टॉप असेल सगळा.
आपली पालखी उच्चण्याला पोहोचलेले आहेत आणि आपले पब्लिक.
शिर्डीचा राजा साईनाथ बाबा.
फुलाला सुगंध मातीचा, आपण बघू शकता फुलाला सुगंध मातीचा.
एकच ध्यास तुझाच भास, राम नामात साई, राम नामात साई. साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी.
साईराम मंडळी, तर बाबा बघा आमचे हलते मोबाईल.
आता आम्ही चाललो. आता काय तुला काय कसं काय वाटतंय?
काहीच पोहोचले आहोत आणि हा साई मंदिर, साई साई मंदिर
साईंची पालखी घेऊन खांद्यावर, मुखी घेऊन नाव श्रद्धा सबुरी. साई बाबांची पालखी घेऊन खांद्यावर, मुखी घेऊन नाव श्रद्धा सबुरी. साई बाबांची पालखी घेऊन खांद्यावर, मुखी घेऊन नाव श्रद्धा सबुरी.
ओम साईराम. रमी किंग उदेश म्हात्रे.
इरादे रोज बनते हैं, बनकर बिगड़ जाते हैं, शिरडी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. बोला ओम साई राम.
आता साई मंदिरशी निघलेलो आहोत. तर बघा आपला हर्ष, बघा हर्ष.
ओम साईराम मित्रांनो, तर आता जाम म्हणजे जाम थकलेला आहे, म्हणजे बेकार. आणि हा असा हा चिंटू चालताना त्याचे पण गळ्यात पाय आलेत आणि त्यांनी एक काम केलेलं आहे, टोपी फाडलेली आहे. काय जाम दमलोय बेकार.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
आता पालखीचा स्टॉप आहे इथं.
ओम साईराम.
काय वाटतं तुम्हाला आमची दिंडीबद्दल असं काय?
आता वडखळची अ, ओम साई अ, दिंडी अ, आज सोळा वर्ष, मी दोन वर्ष आलो, तिसऱ्या वर्ष खूप अडचणी होत्या, तरी पण बाबांचा बोलावा होता, तर अडचणीला पार करून मी निघलो. आणि या दिंडीत एवढा आनंद, काय सर्व घरचं दुःख बिःख सर्व काय वाटत नाही आणि सर्व काय कामं बिमं सर्व टाकून मी आलोय. बरेच काय असे अडचणी अडचणी होत्या, पण वडखळ दिंडी एक नंबर टॉपमध्ये.
तुला काय वाटतंय आम्ही चाललो होतो शिर्डीला, तुला कसं काय? ओम साईराम, ओम साईराम.
हो रामनवमीचा सण आला हो आला,
बाबांनो, आता आम्ही इथनं निघलो वाकलीमधनं. आता आमची वस्ती आहे वाऊशीला. तर वाऊशीला आम्ही आता इथं जेवण बिवण आहे, तिथं वस्ती आहे आमच्या वाऊशीला.
पालख्या निघाल्याच पायी शिर्डीला.
हरू
धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
इकडे बिझनेसमॅन इकडे सगळीकडं बिझनेसमॅन आहे.
हा.
हरू काय आलास तू बाबाला? शिर्डीला आला काय पवाला आलास? शिर्डीला आलास काय पवाला आलास? कुठे बॅगा घेऊन तू
चाललो तर वस्तीवर. अंघोळ झाली माझी आता.
ओम साईराम मित्रांनो, तर आपली वावशीमध्ये पालखी टच झालेली आहे. तर येस, तू काय बोलशील?
मी आता आता तिकडे जेवणाची सोय केलेली आहे सगळी. आता आपण बघू चला तिकडं काय जेव जेवायला काय आहे बघू चला. काय
मटर पनीरची भाजी आहे आज.
मटर पनीरची भाजी आहे.
पनीरची भाजी आहे.
हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या.
वस्तीचा ठिकाण इकडं, वस्तीचा ठिकाण आणि आम्ही इकडे रस्त्यावर मोबाईलची पिन बघायला. यश दादाला आला टेन्शन, तुटली ना फायनली मोबाईलची पिन. आता आलाय हजार रुपयाचा फटका, मस्तच फुल टेन्शन मध्ये भाई. आता बोलता जेवत नाही, आता बोलता आता दोन दिवस बोलता जेवायचं नाही, पिन नाही भेटली तर.
फुल टेन्शन काय, घाऊवाचाच आहे हो, घाऊवाचाच आहे. फुल टेन्शन.
पण दुकानात शोधी शोधीत मानता वाटतं तीन किलोमीटर तरी धावायला लागेल.
त्या वेदांनी आणला तिकडे, तो बोलतोय दोन हजार खर्च येईल.
दोन हजार खर्च शिर्डीला दोन हजार ठेवा, दोन हजारचं तर नुसतं लारू न्यावाच आहे.
आणि शिर्डीला थांबा, दोन हजार ठेवा मग. काय बोलायचं.
यश दादा झाले मंचुरियनचे स्पॉन्सर, आपण बघू शकता. फुल पैसा टेन्शन मध्ये फुल पैसा आज उडवणार ते मंचुरियनचे स्पॉन्सर आपण बघू शकता यश दादा.